नमस्कार. इयत्ता 10वी, विषय गणित भाग 1 यामधील अतिशय महत्त्वाचे 3 गुणांचे प्रश्न आत्ता आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, x अधिक y बरोबर 5 आणि y बरोबर 5 या समीकरणाचे आलेख एकाच आलेख कागदावर काढा. प्रश्न 2, अजय हा विजयपेक्षा 7 वर्षांनी लहान आहे. त्यांच्या वयांची बेरीज 25 वर्ष आहे, तर त्या दोघांची वये किती? पुढचा प्रश्न आहे, क्रेमरच्या नियमाने सोडवा. 3x वजा 4y बरोबर 10 आणि 4x अधिक 3y बरोबर 5. दोन संख्येतील फरक 3 आहे. मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे, तर त्या संख्या शोधा. पुढचं उदाहरण आहे, सोडवा. 99x अधिक 101y बरोबर 499, 101x अधिक 99y बरोबर 501. पुढचा प्रश्न आहे, 4m वजा 2n बरोबर वजा 4 आणि 4m अधिक 3n बरोबर 16. पुढचा प्रश्न आहे, एका आयताची लांबी त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा 5ने जास्त आहे. त्या आयताची परिमिती 52 सेंटीमीटर असल्यास आयताची लांबी किती? पुढचा प्रश्न आहे, 2x वजा y वजा 4 बरोबर 0 आणि x अधिक y अधिक 1 बरोबर 0 या समीकरणाचे आलेख परस्परांना PAB या बिंदूमध्ये छेदतात. बिंदू Pचे निर्देशक काढा. AX अधिक BY अधिक 5 बरोबर 0 आणि BX वजा AY वजा 12 बरोबर 0 या समीकरणाची उकल 2 वजा 3 असल्यास A आणि Bच्या किमती शोधा. एक व्यक्ती एका निश्चित पगार आणि दरवर्षी ठराविक वेतनवाढ या अटीवर नोकरी सुरू करते. 4 वर्षांनी त्या व्यक्तीचा पगार रुपये 15,000 आणि 10 वर्षांनी पगार 18,000 रुपये असल्यास त्या व्यक्तीचा मूळ पगार आणि वेतनवाढ काढा. आणि शेवटचा प्रश्न आहे, 3x वजा 2y बरोबर 17 मध्ये 1 y बरोबर वजा 1 असताना xची किंमत शोधा आणि 2 x बरोबर 3 असताना yची किंमत काढा. धन्यवाद.